तर मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन मराठी व्हिडिओमध्ये. तर माझं नाव आहे Prathamesh Admane आणि तुम्ही पाहता Prathamesh Admane YouTube channel. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा पाच गाड्यांबद्दल न्यूज देणार आहोत. तर चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिली कार न्यूज आहे MG Motors आणि जे एस डब्ल्यू ग्रुपची. तर यांनी भारतामध्ये पार्टनरशिप केलेली आहे आणि पार्टनरशिपमध्ये हे आता गाड्या बनवतील आणि यांनी रिव्हील केलेली आहे यांची एक नवीन स्पोर्ट कार टू डोअर जी की इलेक्ट्रिकमध्ये आहे आणि त्या प्राईस पॉईंटमध्ये सध्याच्या कंडिशनमध्ये तरी कोणती स्पोर्ट कार नाही आहे. आणि दोन हजार पंचवीसपर्यंत ही यांची cyberster जी की two door electric sport car आहे ते भारतामध्ये लॉन्च करतील आणि जवळपास याची किंमत राहणार आहे पन्नास लाखाच्या अंदर, कारण बाहेरच्या मार्केटमध्ये पण या गाडीची जी किंमत आहे ते पन्नास लाखापर्यंतच जाते. आणि कसं आहे आता भारतामध्ये स्पोर्ट कारचं पण थोडं थोडं क्रेज वाढत चाललेलं आहे. तर पन्नास लाखापर्यंत जर पुढच्या वर्षीपर्यंत ही गाडी आली तर हे एक तगडं काम करू शकतील. त्यानंतर या गाडीमध्ये आपल्याला भेटते साडेपाचशे हॉर्स पॉवर, सातशे एन एमचा टॉर्क पण आपल्याला या गाडीमध्ये भेटून जाते. तर ही एक मस्त गाडी होणार आहे. तर मंडळी आपली दुसरी carnews आहे HONDAकडून. तर HONDAनं आपले ELEVATEचे तीस हजार युनिट भारतामध्ये विकले आहेत. चला तर मंडळी हे एक नंबर गोष्ट आहे आणि भारतात तर विकलेच आहेत, पण भारतात मॅन्युफॅक्चर करून बाहेरच्या देशांमध्ये पण एक्सपोर्ट करणं चालू केलेलं आहे. जसं की जपानमध्ये हे चांगल्या प्रकारे एक्सपोर्ट करून चालू आहेत आणि या गाड्यांच्या थोडंसं सेफ्टीमध्ये आणि खूप काही गोष्टी अपग्रेड्स करून हे बाहेरच्या मार्केटमध्ये ह्या गाड्या विकून राहिले. आपली तिसरी carnews आहे HYUNDAIकडून. तर HYUNDAIनं आपली रिव्हील तर नाही केली पण इलेक्ट्रिक कार जी आहे HYUNDAI Creta ते पण एका ठिकाणी पाहण्यात आलेली आहे. तर ही आहे HYUNDAI Creta electric आणि यामध्ये आपल्याला भेटणार आहे जवळपास चाळीस किलोवॅटची बॅटरी आणि कारण ही गाडी जवळपास चारशे ते साडेचारशे किलोमीटरची रेंज आपल्याला काढून देऊ शकेल. आणि हे जे नवीन क्रेटाचं रायवल आहे तर त्यामध्येच आपल्याला ही गाडी भेटणार आहे. डायमेन्शन सगळे सेम असणार आहेत. आता पाहू ही गाडी कधीपर्यंत येते. त्यानंतर मंडळी आपली चौथी carnews आहे FORDकडून. तर ford भारतात ऑफिशियली वापस येणार आहे आणि या काही दिवसातच भारतामध्ये FORDचे काही ऑफिशियल्स आले होते आणि त्यांनी आपल्या इलेक्ट्रिक ऑफिशियल पॉलिसीबद्दल जाणून घेतलं आणि ते पण आता भारतामध्ये एक अफोर्डेबल इलेक्ट्रिक कार जे आहेत ते आणणार आहेत. आणि त्या जशा प्रकारे आपल्या भारतामध्ये ford endeavour येत आहे तर ford endeavour हे डायरेक्ट मॅन्युफॅक्चरिंग नाही करणार आहेत, ford endeavour बाहेरून आणून भारतात लोकली असेंबल करणार आहेत आणि भारतात विकणार आहेत. ford endeavour झालं, ford Ranger झालं आणि ford Mustang जी आहे त्या पूर्णपणे बाहेर बनवून भारतातनी एक्सपोर्ट करणार आहेत. तर अशा प्रकारे FORDच्या ऑफिशियल्सना बी म्हटलेलं आहे. आपली पाचवी आणि शेवटची carnews आहे व्ही डब्ल्यूकडून. तर फॉक्सवॅगनची जे टुरॉन आहे ते एका ठिकाणी पाहण्यात आलेली आहे. तर ही गाडी चाळीस ते पन्नास लाखाची आहे आणि ज्यांचा बजेट फॉर्च्युनर घ्यायचा आहे पण त्यांना फॉर्च्युनर आवडत नाही, ऑडी आवडते पण ऑडी एवढा बजेट नाही, तर अशा कस्टमरसाठी ही गाडी आहे. म्हणजे तुम्हाला चाळीस ते पन्नास लाखात व्ही डब्ल्यूवाले ऑडीवाला फील देतात या गाडीमध्ये आपल्याला चांगला कम्फर्ट भेटते, चांगली पॉवर भेटते आणि everything is excellent in this car. सगळं सगळं आपल्याला या गाडीमध्ये चांगलं पाहायला भेटते आणि ऑडीवाला फील पण पाहायला भेटते. जर ही भारतात गाडी आली तर टिग्वान ऑल स्पेसच्या नावाने ही भारतात गाडी येऊ शकते. तर मंडळी, ही होती व्ही डब्ल्यूची टिग्वान ऑल स्पेस, म्हणजे भारतात आली तर ऑल स्पेस, नाही तर तसं हिचं नाव टुरॉन आहे. तर मंडळी, ह्या होत्या आपल्या या हप्त्यातल्या पाच कार न्यूज. तर तुम्हाला ह्या न्यूज कशा वाटल्या त्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्याला लवकरच वीस हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट करणं आहेत. तर मंडळी, भेटू अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र, भारत माता की जय.